जी महाराज की. आज ज्यांच्या बलिदान दिनाच्या अभिवादन कार्यक्रमाला आपण उपस्थित आहोत, 12 ज्योतिर्लिंगाचं साक्षात तेज, जगतजननी आणि जगदंबेने ज्यांनी धर्म संस्थापनेची जबाबदारी दिलेली अशा छत्रपती शिवप्रभूंचा पुत्र, जन्माला आल्याबरोबर ज्याच्या वाट्याला श्रीकृष्णाप्रमाणे संघर्ष, पाळण्यात असताना डोक्यावर मातृछत्र हरवलं, वयाच्या 9व्या वर्षी स्वतःच प्राण आग्र्यात हिंदवी स्वराज्यासाठी ज्यांनी गहाण ठेवलं, वयाच्या 14 वर्षी बुधभूषण सारखा संस्कृत ग्रंथ लिहिला, धर्माचा ज्ञान असलेले धर्ममार्तंड, राजकीय ज्ञान असलेले कुशल मुत्सद्दी, 14 भाषांचं ज्ञान असलेला वाकबहादर, आयुष्यात एकही युद्ध न हरलेला अपराजित योद्धा, स्वतःच्या अंगाचा स्वतःच्या देहाचा तुकडे या धर्मरक्षणाच्या अग्निकुंडात समिधा मारून समर्पित करणारे, ज्यांच्या प्रेरणेपासून संकल्प हिंदुराष्ट्र अभियानची सुरुवात झाली, ज्यांच्या बलिदानाला आदर्श बलिदान, मृत्यूलाही लाजवेल, मृत्यूलाही घाबरवेल, मृत्यूलाही थरकाप येईल असं बलिदान धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी आजची अमावस्या मृत्यूवर विजय मिळवून मृत्युंजय अमावस्या केली. त्या धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या बलिदान दिनाच्या अभिवादन कार्यक्रमाला आपण आहोत. संभाजी महाराजांसोबत जीवनभर सुरुवातीपासून तर मृत्यूच्या शेवटच्या क्षणापर्यंत उत्तरेतून आलेले कवी कलशांनी स्वतःच्या प्राणांची सुद्धा साथ दिली आहे.
राहू द्या. मी सांगतो तुम्हाला.
ज्यांच्या अटकेने मुघली सल्तनत आनंदी झाली, साखळदंडात बांधलेले आमचे संभाजी, साखळदंडात बांधलेले आमचे संभाजी बघून औरंगजेब समोर येतोय. संभाजी महाराजांचे जखमा झालेलं शरीर, रक्त मारुतीरायांप्रमाणे जसं मारुतीरायांच्या अंगावर शिरतो तसं रक्तांना रक्त बंबाळ शरीर, अंगावर जखमा आहे, छिन्न छिन्न शरीर, बघितलं जात नाही असं शरीर ज्यावेळेस औरंगजेब बघतो, बघितल्याबरोबर गुडघ्यांवर बसतो आणि स्वतःच्या अल्लाच्या नमाजा आणि रुकाबाता म्हणायला लागतो की अल्लाह शुक्रिया, ये काफिर का बच्चा अल्लाह. त्यावेळेस हे मृत्यूच्या दारावर असलेले संभाजी महाराज मित्राला कवी कलशाला म्हणतात की कवीजी सुनाओ कुछ, औरंगजेब सामने बैठा है. त्यावेळेस कवी कलश म्हणतो की राजन राजन तुम हो साचे, क्या खूब लड़े हो जंग, देख तुम्हारा तेज तगत तखत औरंग. ज्या औरंग्याला गुडघ्यावर, आलमगीर औरंग्याला गुडघ्यावर ह्या परिस्थितीत बसवणारे संभाजी महाराज आहेत, त्यांच्या बलिदानासाठी आपण उपस्थित आहोत.
आणि त्याच कवी कलशांची परंपरा पुढे चालवत उत्तरेतून धर्मवीर संभाजी महाराज छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे ज्वलंत विचार सांगण्यासाठी आपण सगळ्यांमध्ये आशुतोष झा उपस्थित आहेत. या दरभंगा बिहारवरून आलेल्या बिहारी मावळ्याची परंपरा आपण सगळ्यांना पुढे चालवायची आहे. इथं ज्ञानेश्वर माऊलींचं भगव्या ध्वजाची पताका, भगव्या ध्वजाची परंपरा पुढे घेऊन चालणारी संत मंडळी बसली आहे. ज्याप्रमाणे संत तुकारामांनी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्यासाठी कीर्तनातून मावळे घडवले, ही महाराज मंडळी संकल्प हिंदू राष्ट्र अभियानसाठी गावोगावात ज्यावेळेस कीर्तन करते त्यावेळेस तिथल्या गावांना आवाहन करत असते, गावातल्या तरुणांना आवाहन करत असते की बाबा हो, तुमच्या गावात चालिसा चालू नसेल तर ते संकल्प हिंदू राष्ट्र अभियानवाल्यांशी संपर्क साधा आणि तुमच्या गावात चालिसा चालू करून घ्या. संत तुकोबारायांचा वारसा हे त्याच पद्धतीनं परत पुढे चालवलं. मी वारसाचा विषय यासाठी सांगितला की 1689 मध्ये धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज आपल्यातून गेले. त्याच्या 9 वर्ष अगोदर 1680 मध्ये मोठे महाराज साहेब आपल्यातून गेले. मोठे महाराज जोपर्यंत होते तोपर्यंत औरंगजेब कधीच दक्षिणेत उतरला नव्हता. जसे मोठे महाराज साहेब गेले त्यांना वाटलं तर सोपं आहे, शिवाजी तर गेले, आता सोपं होईल. या भावनेनं तो 7 लाख सेनेनिशी, कधीच औरंगजेब दक्षिणेत उतरला नव्हता, 7 लाख फौजेनिशी स्वतः औरंगजेब दक्षिणेत आला. आमच्या या वाघाच्या छत्रपती शिवप्रभूंच्या बच्च्यानं 9 वर्षाच्या त्या सगळ्या 108 लढ्यांमध्ये एकही लढाई पराजित नव्हता. त्या सगळ्यांचे दात खट्टे केले, त्या सगळ्यांना जागा दाखवली. 1689 धर्मवीर संभाजी महाराज गेले तेव्हा त्या औरंग्याला वाटलं होतं की आता तरी स्वराज्य ताब्यात येईल, आता तरी सगळ्या गोष्टी ताब्यात येतील. पण तुम्ही सगळ्यांना सांगतो मित्र हो की धर्मवीर संभाजी महाराज गेल्यानंतर सुद्धा प्रामाणिक हिंदवी स्वराज्याची भगव्या ध्वजाची पताका घेतलेले मावळे जीवानिशी प्राणानिशी लढत राहिले. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज गेले त्यावेळेस स्वराज्यात 283 किल्ले उरले होते. ज्यावेळेस 1707 मध्ये औरंगजेब मेला त्यामधल्या काळात 27 वर्षाच्या काळात स्वराज्यात 350 किल्ले होते. स्वराज्याला राजा नव्हता, राजाराम महाराज लहान होते. त्यांना गादीवर बसून मावळ्यांनी स्वतःचा प्राण प्राण लावून, म्हणजे त्यावेळेस तर ते घोडे, मुघलांचे घोडे पाणी पित नव्हते मराठा सरदारांच्या भीतीने. मी ही का वारसेची परंपरा सांगतोय की 1689 मध्ये धर्मवीर संभाजी महाराज गेल्यानंतर सुद्धा औरंगजेबाला हिंदवी स्वराज्याचा, मराठी स्वराज्याच्या किल्ले सोडा, कणाच्या कंकरालाही, कंकर कंकर शंकरलाही, मातीच्या कणालाही हात लावता आला नाही, कारण एकनिष्ठ आणि प्रामाणिक मावळे छत्रपती शिवप्रभूंचे होते.
तीच भूमिका संकल्प हिंदुराष्ट्र अभियानच्या प्रत्येक धर्मसेवकाला पार पाडायची आहे. 1707 मध्ये औरंग्या गेला, इथंच संभाजीनगर जिल्ह्यात त्याचं थडगं आहे. 1707 मध्ये औरंग्या गेल्यानंतर सुद्धा अजून त्यांच्यामधला औरंग्या मरायला तयार नाही. सकाळी 5:30ला औरंग्या आरडतो. आमच्या मुली ज्यावेळेस लव जिहादमध्ये छेडल्या जातात, आमच्या मुली लव जिहादमध्ये छेडल्या जातात, त्या मुलांमध्ये त्या औरंग्याचा अंश असतो. ज्यावेळेस बदायूमध्ये, आता उत्तर प्रदेशची मागच्या महिन्यातली घटना आहे, सलून चालवण्यासाठी एका हिंदू परिवारानं बाजूच्या कुटुंबाला, विधर्माच्या कुटुंबाला 5,000 रुपये दिले. 5,000 रुपये. दोन मुलं नंतर पैसे मागायला गेले आणि ऐकत नाहीत म्हणून त्यांची दोन मुलं, एक 8 वर्षांचा, एक 6 वर्षांचा, हनुमान चालीसा आणि रामरक्षा म्हणतात म्हणून गळे चिरून मारल्या गेले. मागच्या महिन्याची घटनेत बदायूची तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. ते गळा चिरणाऱ्यांमध्ये मला औरंगजेब दिसतो. इथं मागच्या महिन्यात हर्सुलमध्ये 50 किलोमीटर दूर आहे, NIA ने छापा मारलाय. पेपरला वाचलं असेल, टीव्ही मध्ये बघितलं असेल, इसिसची भरती करणारा तरुण सापडला. इसिसची. तुम्हाला आता बॉम्ब फोडायला अजमल कसाब आणि अफजल गुरु बाहेरून आणायची गरज नाही, इथं तयार होत आहेत. त्या सगळ्यांमध्ये मग मला तो औरंगजेब दिसून येतो. इथं धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या बोर्डामध्ये रोज रोज काय वाचले जातात, त्या हरामखोर वृत्तीमध्ये मला तो औरंगजेब दिसून येतो. फुलंब्री सारख्या ठिकाणी संकल्प हिंदुराष्ट्र अभियानच्या माध्यमातून मोर्चा काढावा लागला. अभियानात त्यात साथ दिली, अभियानात पुढाकार घेतला. 6 पैकी 5 मुली 24 दिवसात, तो जो ट्रेंड होता कसा आला होता मला माहिती आहे, 24 दिवसात 6 मुली पळवल्या गेल्या. त्या 6 मुलींपैकी 5 मुली आणण्यात संकल्प हिंदुराष्ट्र अभियान आणि तिथले हिंदू बांधवांना यश आलं. त्यांच्यातला जो औरंगजेब आहे तो मरायला तयार नाही. आणि दुर्दैव असं की आमच्यातले धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची चेतना जी आहे पण जागृत व्हायला तयार नाही. या अग्नीतून आशुतोष भैयांचं बोलणं झाल्यानंतर आपण सगळ्यांनी संकल्प घ्यायचा आहे, तर तुम्हाला तांदूळ दिले जाणार संकल्पासाठी. या अग्नीमध्ये येऊन ते तांदूळ टाकायचे आणि धर्मवीर संभाजी महाराजांच्या अग्नीचे चितेची, प्रतिकात्मक चितेची धग स्वतःच्या मला लागू द्यायची आणि धर्मरक्षणासाठी आपण सगळ्यांना एकत्रित येऊन, मला माहिती आहे आमचे संकल्प हिंदू राष्ट्र अभियानचे लोक गावोगावी मरमर करतात संख्या जोडण्यासाठी, हिंदू समाज एकत्रित करण्यासाठी काय करावं लागतं हे यातना तुम्ही करून बघितल्यानंतरच तुम्हाला समजतील.
त्यामुळे मला माहिती तुम्हाला सगळ्यांना आशुतोष भैयांना ऐकायचं आहे. किरण सरांनी सांगितल्याप्रमाणे 1 एप्रिल 2022 साली आजच्याच दिवशी फागुन अमावस्येला रामेश्वर महाराज पवार यांच्या निल्लोडच्या वारकरी शिक्षण संस्थेवर आपल्या अभियानाची सुरुवात झाली. पुढच्या वर्षी पळसील झालं. 2 वर्षात अभियानानं काय केलं? गुढीपाडव्याचा दिवस होता शनिवारचा, 2 एप्रिल. 1 एप्रिलला आपलं अभियान सुरू झालं, 2 एप्रिलला पहिला चालिसा झाला. तेव्हापासून आजपर्यंत जो परवाचा शनिवार गेला, ऊन असो, वारा असो, अडचण असो, काही असो, सलग 106 आठवडे न चुकता हनुमान चालिसा संकल्प हिंदुराष्ट्र अभियानच्या धर्मसेवकांनी केला आहे. 1, 2 का 4 गावांपासून सुरुवात झालेली जवळपास 175 गावांमध्ये संकल्प हिंदुराष्ट्र अभियानच्या माध्यमातून चालिसा चालतोय. 2, 4, 5, 6, 7च्या संख्येवरून आज जवळपास 8000 हिंदू युवक दर शनिवारी संध्याकाळी 7:30 वाजता 10 मिनिटासाठी एकत्रित येतात. ती सवय लावण्याचं काम संकल्प हिंदुराष्ट्र अभियाननं केलंय. शुक्रवारी संभाजीनगरून निघा सिल्लोडला येण्यासाठी, दुपारी 1:30 वाजता त्यांना त्यांची प्रार्थना जिथं कुठं असतील, मग ते फुलंब्रीत असो, चौक्यात असो, आळंदला असो, कुठेही असो, सापडते. अभियाननं काय केलंय? शनिवारच्या दिवशी निघून बघा, भराडी रस्त्याने जा, पहिला गाव आहे मोडा खुर्द, 7:30ला जाल चालिसा मिळेल. मोडा बुद्रुक 7:30ला जाल चालिसा मिळेल. वांगी 7:30ला जाल चालिसा मिळेल. वांजोळा 7:30ला जाल चालिसा मिळेल. भराडीत चालिसा मिळेल. डोईफोड्यात चालिसा मिळेल. कासोदला चालिसा आहे, तळणीला चालिसा आहे, आमठाण्याला चालिसा आहे, शिंदेफळला चालिसा आहे, चारनेरला चालिसा आहे, धावड्याला चालिसा आहे, घाटनांद्रा चालिसा आहे, पेनगावला चालिसा आहे, केळगावला चालिसा आहे. हिंदू बांधव प्रवास करत कुठल्याही गावात जा ह्या भागात, संध्याकाळी 7:30ला चालिसा मिळेल. इकडे जाऊन बघा, पहिला गाव आहे भवन, 7:30ला चालिसा भेटल. चिचखेड्यात 7:30ला चालिसा भेटल. केरळात 7:30ला चालिसा भेटल. पळशीला चालिसा भेटल. उपळीला चालिसा भेटल. माणगावला चालिसा भेटल. लोणवडेला चालिसा भेटल. अंधारीला चालिसा भेटल. पुढच्या टप्प्यात फुलंब्री तालुक्यात घुसत जाटला चालिसा भेटल. उमरावतीत चालिसा भेटल. आळंदला चालिसा भेटल. गोरक्षनाथ खामगावला चालिसा भेटल. बाबराला चालिसा भेटल. वडोद बाजाराला चालिसा भेटल. जवळपास 170 गावांमध्ये ह्या भगव्या टोपीवाल्यांमुळं, खरं तर यांच्या चरणी नतमस्तक व्हायला पाहिजे, या भगव्या टोपीवाल्यांमुळे चालिसा भेटल. बरेचसे गाव आहेत, लव जिहादमधून मुली आणल्यात, गावाचं नाव सांगणं शक्य नाही, संयुक्तिक नाही, पण त्या गावावाल्यांना माहित आहे की त्यांच्या गावातल्या मुली संकल्प हिंदुराष्ट्र अभियानच्या मुलांनी वाचवल्या. घाटनांद्यात छत्रपती शिवप्रभूंचं स्मारक हटवायचा विषय आला, सगळ्यात जास्त संख्या त्या गावातल्या लोकांच्या व्यतिरिक्त संकल्प हिंदुराष्ट्र अभियानच्या चालिसावाल्यांची होती. त्या गावातल्या लोकांना जाऊन विचारा.
केरला स्टोरी, काश्मीर फाईल सारखे चित्रपट गावोगावी दाखवायचं काम संकल्प हिंदुराष्ट्र अभियानच्या मुलांनी केलं. अनेक अशा गोष्टी आहेत, मी सांगत बसलो 2 वर्षात, पण हे सगळं काम करता आलं. श्रीरामचंद्रांचं काम होतं, त्यांनी करून घेतलं. कारण हे भगव्या टोपीवाले माझ्यासोबत हनुमान बसलेले होते, सगळे हनुमान माझ्यासोबत होते, मारुतरायांचे अंश माझ्यासोबत होते, म्हणून हे सगळं करता आलं. का हनुमान म्हणायचं यांना?